खोपोलीत शिवसेनेचे शेकडो कार्यकर्ते एकवटले. आमदार महेंद्र थोरवे यांना बदनाम करणाऱ्यांवर कठोर कारवाई करण्याची केली मागणी. रायगड जिल्ह्यातील कर्जत खालापूर मतदारसंघात काही दिवसापूर्वी नेरळ हद्दीत मैत्रीपूर्व मारहाण प्रकरणामध्ये आमदार महेंद्र थोरवे यांचा संबंध जोडून विरोधी पक्षांकडून सोशल मीडियामार्फत आमदार महेंद्र थोरवे यांची नाहक बदनामी केल्याचा प्रकार घडला. या संदर्भात कर्जत व खालापूर तालुक्यातील प्रत्येक पोलीस ठाणे हद्दीत शिवसेना पक्ष व आमदार महेंद्र थोरवे समर्थकांनी निषेध व्यक्त केला. खालापूर तालुक्यातील खोपोली पोलीस ठाण्यात सुद्धा शहर प्रमुख संदीप पाटील यांच्या नेतृत्वाखाली आमदारांची बदनामी करत असलेल्या संबंधित व्यक्तींवर योग्य ती कारवाई करण्याची मागणी करण्यात आली असून यावेळी खोपोली शहरातील शेकडो शिवसैनिक, महिला आघाडी व आमदार समर्थक उपस्थित होते. शिवसेना पदाधिकारी यांनी यावेळी पोलीस ठाण्यात निवेदन देऊन तीव्र शब्दात निषेध व्यक्त केला आहे.
आपल्या सर्वांना सोशल मीडियाच्या माध्यमातून मला वाटतं आतापर्यंत समजलं असेल की कर्जत तालुक्यातील नेरळ शहरामध्ये काही अंतर्गत वादामुळे एक वादविवाद घडला होता आणि त्याच्यामध्ये काहीही संबंध नसताना नेहमीप्रमाणे आपल्या सर्वांना माहिती आहे की आता विधानसभा गेल्या येत्या 2-3 महिन्यावर येऊन ठेपलेल्या आहेत. अनेक प्रकारचे खोटे आरोप, बिनबुडाचे आरोप सन्माननीय आमदार महेंद्र थोरवे साहेबांवर करण्यात येत आहेत. त्याच पद्धतीने ते नेरळचं प्रकरणही आमदार साहेबांवर अतिशय काय म्हणता येईल की ज्याला पुअर पद्धतीने शेकवण्याचा प्रयत्न केला. परंतु ज्यांना मारहाण झाली होती त्यांनी स्वतःच सांगितलं की याच्यात आमदार साहेबांचा काही संबंध नाही, आमच्यातला अंतर्गत वाद होता. परंतु असे अनेक गोष्टी मध्ये खालापूरलाही काही गोष्टी घडल्या. तिथंही मी तर म्हणेन की पोलीस प्रशासनावर आरोप केले गेले की तुम्ही पैसे देऊन आलात का, हे सगळं तुमच्या आमदार साहेबांच्या पद्धतीने चालतंय. तरी सुद्धा आमचे आमदार महेंद्र थोरवे साहेब अतिशय संयमी आहेत. कमीत कमी एक शांततेच्या मार्गाने निवेदन देण्याची ही वेळ आलेली आहे. म्हणून आम्ही सर्वजण या चारही पोलीस स्टेशनला संपूर्ण मतदारसंघातले शिवसैनिक आज शांततेच्या मार्गाने आम्ही निवेदन देत आहोत की बाबांनो, तुम्हाला काय करायचंय ते लोकशाही पद्धतीने करा, खोटे आरोप करून जनतेची दिशाभूल करू नका. कर्जत खालापूर मतदारसंघातली जनता सुज्ञ आहे, ते येणारा निर्णय 2 महिन्यात आपल्याला सगळ्यांना समजेल. त्याच्यामुळे आम्ही आज फक्त शांततेने निवेदन देण्यासाठी खोपोली पोलीस स्टेशनला आलेलो आहोत.
विजय हा निश्चित आहे. त्यामुळे अशा ज्या काही गोष्टी घडत आहेत त्या समोरच्यानी सुद्धा, जसं आपण म्हणतो एखादी वस्तू विकली जाते परंतु त्याला कुठल्याही प्रकारचे एक्सपायरी डेट नसते, त्याला कुठल्याही प्रकारचं GST नसते. अशा प्रकारचा जो माल येतो अशा प्रकारचा विरोधी पक्ष त्या ठिकाणी विकतोय आणि आपण जे आहे ब्रँडेड माल आहे आणि मग ब्रँडेड मालचा हा विजय नेहमी टिकाऊ आणि त्या ठिकाणी भविष्यात चालणारा असतो. असा माननीय आमदार साहेबांचं काम या ठिकाणी असल्यामुळं निश्चितप्रमाणे ते या ठिकाणी यशस्वी होतील. विरोधकांनी किती काय केलं तर त्यात कुठेही फरक पडत नाही. आपण मात्र सर्वांनी शांततेमध्ये त्याचा स्वीकार केला पाहिजे.
असे आरोप आमच्या आमदार साहेबांवर लावले गेलेले आहेत. आपण पाहिलं तर याही अगोदर बरेचसे आरोप आमदारांवर होत आलेले आहेत, पण आम्ही मित्रपक्ष असल्यामुळे आम्ही त्यांच्यावर काही बोललो नाही, कारण त्यांच्याकडे दुसरं काही बोलण्यासारखं नव्हतं म्हणून ते बोलत होते. पण आज विरोधक म्हणजे ठाकरे गटाचा जेव्हा आरोप होतो आणि तोही खोटा, आणि त्याच्यामुळे आता उद्या तुम्ही मित्रांच्या जे भांडणं आहेत त्याच्यावर सुद्धा आमदारांवर आरोप लावता, उद्या घरातल्या भांडणांवर, नवरा बायकोच्या भांडणांवर पण आमदारांवर आरोप लावाल का? म्हणून आम्ही आज हा पाऊल उचललेला आहे. आणि आज ज्या ठाकरे गटाच्या ज्या नेत्या आहेत सुषमा अंधारे यांना मी एवढंच सांगेन की तुम्ही वर्तमान बघा, भूतकाळात बघू नका, कारण वर्तमानवर तुम्हाला बोलू शकत नाही आहात, कारण फक्त आमदार साहेब विकास करत आहेत. भूतकाळ जर ठरवला बघायचा तर तुमचाही आम्ही बघू शकतो, कारण की तुम्ही या मतदारसंघामध्ये पहिल्यांदा येऊन हिंदू विरोधात किती बोललेला आहात ते आम्ही जगासमोर आणूया का? म्हणून तुम्ही तुमचं फक्त काम करा, आमच्या मतदारसंघावर लक्ष देऊ नका असं मी तुम्हाला सांगते.
निश्चितच म्हणजे त्यांनी निश्चित त्याच्यावर कारवाई करावी. ज्यांनी कुणी सोशल मीडियावर ही बातमी पसरवली आहे, ज्यांनी कुणी हे व्हिडिओ फॉरवर्ड केले आहेत, त्याचा IT सेलकडनं त्यांनी फॉलोअप घेऊन त्याच्यावरती त्या पर्सनवर, एक व्यक्तीवर कारवाई करावी, हे आम्ही निवेदनात सादर केलेलं आहे आणि त्यांनी लवकरात लवकर कारवाई करावी.